मालक, माझी जिम्मेदारी संपली म्हणा ना. आली बघा दीदी. गाय आहे तर तिचा आवाज ऐकले की येते आता. दिदे चल. दे टाकून मला, दे टाकून. अरे दे, दे टाकून, गाया पलीकडे बांधल्या का?
मला टाकून दे. टाइम झाला ना आज.
हा, उशीर झाला, उशीर.
टाइम झाला बांधला.
लय फॅन लोक वाटणे गाठ पडते तर त्याच्यामुळे इकडे तोंड करून बसत असते. आज इकडे तोंड करून बसले हा. तरी हाका मारतात लगे माणसं ताई म्हणून. बैल इथून सुरुळ की वर निघून जाते तर लोकांच्या बैल इतकं आरल्या येते तिथं की लयच. आमच्या ते आम्हाला काहीतरी गायाचं पुण्य असेल म्हणून आमच्या बैल सुरुळी नाही देत. किती माल टाकला तरी चलत येते. काय थोडे होते बेजार पण येते तर.